रोज मी तुमच्या समोर येऊन काही सांगू शकत नाही, कारण मलाही भरपूर व्याप असतो, ज्याचा उल्लेख मगाशी आधीच्या वक्त्यांनी केला. मला आवड आहे कामाची. मी सकाळपासून उठून लवकर कामाला लागतो, लोकांना वेळ देतो, कामं बघतो, मेळावे घेतो, वेगवेगळ्या भेटीगाठी करतो, सुखदुःखामध्ये त्यांच्या कसं आपल्याला समरस होता येईल ते त्या ठिकाणी करतो. पण हे सगळं करत असताना आम्ही इलेक्शन कमिशन पुढे गेलो की बाबा आम्ही आता भाऊसाहेब इथं हा अध्यक्ष आहे प्रदीप गारटकर, तेव्हाही होता, अजित गव्हाणे तेव्हाही होता, आत्ताही अध्यक्ष आहे. बहुतेक महाराष्ट्रातले अध्यक्ष हे आपल्या बरोबर आले, कारण त्यांनाही समजत होतं की बाबा हे करतायत हे पक्षाच्या भल्याचं करतायत, नवीन पिढीच्या करता करतायत, कामाच्या करता करतायत. आमची बदनामी केली की म्हणले यांच्या इन्क्वायऱ्या चालल्या, त्या इन्क्वायऱ्या थांबवाव्यात म्हणून यांनी असं केलं. आता काय सगळ्यांच्याच इन्क्वायरी चालल्यात, काही काही तर फार मस्तपैकी बोलतात. माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही. अरे तुम्ही कधी मंत्रीच झाला नाही तर भ्रष्टाचाराचा आरोप होईल कसा? तुम्ही नुसतं काम हे सगळे करायचे, संघटना हे वाढवायचे, राज्याचा कारभार मी मग त्या ठिकाणी मदत करायचो आणि त्याच्यामध्ये आम्हाला आमच्यावर काही आरोप नाही. जो काम करतो त्याच्यावरच आरोप होईल ना. जो कामच करत नाही तो बिनचूक असतो, तो कामच करत नाही, कशाला चूक होईल? आता मला कार्यकर्ते सांगतात, दादा रात्री कुणी कुणी 10 वाजता चहा प्यायला चहाच्या गाड्यावर जातात. अरे म्हणलं 17 वर्षांनी आत्ता चहा प्यायचं आठवलं का? आता मी तुमच्या गाड्यावर येऊन चहा पीत वेळ घालवणं बरं का बारामती तालुक्याचा, महाराष्ट्राचा, जिल्ह्याचा विकास करण्यात वेळ घालवणं बरं? तुम्ही मला सांगा. आज देखील मळदची एक अडचण होती, 3 कोटी रुपये लागत होते, ती टाकी सगळी लीक होती. एका मिनिटात अधिकाऱ्याला फोन केला आणि म्हणलं सोमवारी किंवा मंगळवारी 3 कोटी पाठवून दे, काम करून दे. हे जे काही आहे आपल्याला काम करायचं. मी म्हणून म्हणलं मधी की कोण भावनिक होईल, कोण काय सांगेल, कोण काय सांगेल, पण त्याच्यातनं चुकीचा अर्थ काढला, म्हणजे त्याच्यातनं धडचाबा केला. पण माझा म्हणण्याचा हेतू तुम्ही लक्षात घ्या की आज आम्ही काम करतोय. तुम्ही जर वरिष्ठांनी सांगितलेल्या व्यक्तीला राष्ट्रीय अध्यक्ष केलं असतं तर मग पक्ष चांगला, आम्ही सगळे चांगलो. आम्ही अध्यक्ष झालो की निवड ही बेकार, त्यांनी पक्ष चोरला. अरे चोरला, निवडणूक आयोगाने आम्हाला मान्यता दिली, काल विधानसभेच्या अध्यक्षांनी आम्हाला मान्यता दिली, आम्ही आमची बाजू मांडली. त्याच्यामध्ये प्रतोद अनिल भाईदास पाटील ज्यांनी व्हीप द्यायचा आहे तोच आमच्या बरोबर आहे. त्याच्यामध्ये असं का बदनामी करता, असं का चुकीचं सांगता? म्हणजे आम्ही वरिष्ठांच्या पोटी जन्माला आलो असतो तर आम्हाला अध्यक्षपद मिळालं असतं, काही झालं नसतं, पक्ष माझ्या ताब्यात झाला आला असताना एका तुमच्या सख्या भावाच्या पोटीच मी जन्माला आलो ना. हे जे Rajkaran चाललंय हे मी तुम्हाला का सांगतो, हे तुम्ही भावनिक होऊ नका. काही जण म्हणले दादा 15 वर्षात फोन नाही राव, आता आम्हाला फोन येतोय, काय कसं चाललंय, पाणी कसं आहे, कुठलं पाणी, शेतीचं पाणी का पिकाचं पाणी, कसलं पाणी? अरे तुम्हाला असं अक्षरशः काय काय आम्ही तुमच्याकरता केलं आणि तुम्ही आज सगळं विसरून जाताय, हे बरोबर नाही. आणि त्याच्यामुळं मी मगाशी सांगितलं की आज नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा देशाचं पंतप्रधान करण्याच्या करता आम्ही सगळ्यांनी महायुती केलेली आहे. त्याच्यामध्ये मी आपल्याला अजून एक गोष्ट सांगतो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष या नात्याने मी तुमचा आमदार आहे, मी तुमच्या समोर बोलतोय. मी का अधिकारवाणीनं बोलतोय? कारण मी सरकारचा एक हिस्सा आहे. आताही काही कामं दिली मला, मी हनुमान पाटलांच्याकडे दिली. काल मला सावळचे काही लोक भेटायला प्रवीण वगैरे आले होते, त्यांनी मला सांगितलं की दादा इथं जरा ही कामं करायची. ताबडतोब सकाळी अधिकारी पाठवले, म्हणलं ते रस्त्याची मोजमाप करा, फक्त लोकांनी विरोध करू नका, कामाकरताच आपण आहे ना. तुम्ही आजूबाजूच्या कोणत्याही तालुक्यामध्ये जावा, आपला दावा आहे बारामती तालुक्यामध्ये जेवढी कामं चाललेली आहेत तेवढी कामं इतर कुठल्या तालुक्यात तेवढी दर्जेदार चाललेली आहेत मला सांगा. आज कुठल्याही भागात तुम्ही नदीकडे जावा, तुम्ही कॅनॉलकडे जावा, तुम्ही कुठल्याही ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पाण्याचे प्रश्न असतील. तुम्हाला मी सांगतो, आपल्या इथं बारामतीमध्ये आता 704 कोटीची महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची कामं चालली आहेत, 704 कोटीची. आणि त्याच्यात ग्रामीणमध्ये, शहरातलं तर वेगळंच, ते काहीतरी 200 कोटी काहीतरीच आहे, हा जवळपास 300 कोटीच्या दरम्यान. म्हणजे आज ही करोडो रुपयाची कामं आज बारामती सुरक्षित आपल्याला वाटती. मी अधिकाऱ्यांना सांगतो की बाबा कुणाचाही मुलायजा ठेवू नका, प्रत्येकाला ही बारामती आपली आहे आणि भेदभाव न करता सगळ्यांना मदत झाली पाहिजे आणि हे सगळं आपण करतोय. मी का राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार खासदारकीचा उभा करणार आहे? कारण अरे थांब जरा, दमानी दमानी, आधी महायुतीमध्ये कुठल्या कुठल्या जागा आपल्याला मिळतात ते बघू दे ना. ती जागा मिळाली तर मी करणारच आहे. सतीशराव, काळजी करू नका. तर त्यामध्ये मी आपल्याला सांगत होतो की केंद्रातला पण आपला प्रतिनिधी केंद्रात जाणारा, केंद्रात ज्याचं सरकार आहे त्या विचाराचा खासदार आपला गेला तर आपलं अर्धवट राहिलेलं बारामती फलटण रेल्वेचं काम मार्गी लागेल. अजून आपली बरीचशी भाजप पुणे नाशिक जे रेल्वेचं काम आहे ते आपलं त्या ठिकाणी मार्गी लागेल. केंद्रातल्या प्रचंड मोठ्या मोठ्या योजना असतील ते आपल्याला आणता येतील. उद्या आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना, आता नरेंद्र मोदी साहेबांची आणि अमित शाह साहेबांची ओळख झाली. पूर्वी आमची ओळख व्हायची नाही, आम्ही मागे राहायचो, कारण वरिष्ठांना मान दिला पाहिजे. परंतु आता कधी पण आल्यानंतर आम्ही ज्यावेळेस त्यांना नमस्कार करतो ते आपल्याला नावाने ओळखतात. त्याच्यामध्ये उद्या मी त्यांना सांगेन की साहेब, आता तुम्हाला पाठिंबा देणारा खासदार आम्ही बारामती लोकसभा मतदारसंघात आणला, हे काम आमच्याकरता झालं पाहिजे, त्याच्यामध्ये झालं पाहिजे तर ते करणार ना सत्ताधारी. जसं आज माझ्याकडे आमदार येतात, शिवसेना म्हणजे शिंदे साहेबांच्याकडचे आमदार येतात, भाजपचे आमदार येतात, राष्ट्रवादीचे आमदार येतात, किंवा अपक्ष देवेंद्र भुयार असतील, संजय मामा असेल, ते येतात, आपण त्यांना मदत करतो. मी तर इतर पण लोकांना करतो. मी काही विकास कामामध्ये फार भेदभाव करणारा कार्यकर्ता नाहीये आणि त्याच्यातून ही सगळी कामं व्हावी. त्याच्यामुळे आपण कुठलाही पक्ष चोरलेले भरलेला नाहीये. आपण ज्या पक्षात पूर्वीपासून होतो तोच, कालही आम्ही राष्ट्रवादीत होतो, आजही आम्ही राष्ट्रवादीत आहोत आणि उद्याही आम्ही राष्ट्रवादीतच राहणार आहोत. त्याच्यामुळं कारण नसताना काहीतरी एक भावनिक मुद्दा करण्याचा प्रयत्न करतात किंवा हे असं झालं तसं झालं, असं नाही. आपल्याला आपल्या बारामतीचा विकासच करायचा आहे, आपल्या जिल्ह्याचा विकास करायचा आहे, महाराष्ट्राचा विकास करायचा आहे, आपल्याला जगामध्ये भारताचा नावलौकिक वाढवायचा आहे. त्याच्यामध्ये जसं आज जगामध्ये आपली 5 नंबरला अर्थव्यवस्था आलेली आहे, ती पहिल्या 3 मध्ये आपल्याला आणायची. 2028 साली आपल्याला 5 ट्रिलियन डॉलर पर्यंत जायचंय, त्यावेळेस महाराष्ट्राला 1 ट्रिलियन डॉलर पर्यंत आपल्याला आणायचंय. मोठे मोठे गुंतवणूक उद्योजक, परदेशी गुंतवणूक, परराज्यातली गुंतवणूक हे होण्याच्या करता जे इन्फ्रास्ट्रक्चर असेल ते इन्फ्रास्ट्रक्चर आपल्याला इंदापूर, दौंड, बारामती, पुरंदर या सगळ्या भागामध्ये, भोरवेल्ला, मुळशी या भागामध्ये निर्माण करायचंय. आणि तेवढी आपली क्षमता आहे, तेवढी आपली ताकद आहे, तेवढं आपल्या आवाक आहे, तेवढं वरवर आपण Rajkaran करत नाही, नुसत्या सेल्फी काढत आपण फिरत नाही, आपण त्याच्या संदर्भामध्ये कामच करून त्या बाबतीमध्ये दाखवतो.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.